नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
महाविकास आघाडीने दिनांक 27 मार्च रोजी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी सिन्नर तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर वाजे यांच्या सिन्नर शहरातील जनसंपर्क कार्यालयावर त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत करत त्यांच्यावरील विश्वास दाखवला. त्याचसोबत दिनांक 28 मार्च रोजी वाजे हे मातोश्रीवर दाखल होऊन पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांची त्यांनी भेट घेतली. त्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघात दाखल होत असताना इगतपुरी तालुक्यात वाजेंचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांच्याकडून जंगी स्वागत करण्यात आले. 1,500 ते 2,000 चारचाकी गाड्या वाजेंच्या ताफ्यात दिसून आल्या. वाजेंचा सरळ साधेपणा, पक्षाशी एकनिष्ठ असलेली भूमिका याचंच उदाहरण आजच्या चित्रातून स्पष्ट होत असताना दिसते. वाजेंच्या प्रचाराचा झंझावात सुरू असल्याचे संकेतच जणू त्यांनी दिले. डेज न्यूजसाठी सुनील पगारे, इगतपुरी.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.